नमस्कार, मी संचिता ठोसर आणि तुम्हा सगळ्यांना दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. मला माहिती आहे की हा व्हिडिओ तुम्ही बघितल्यानंतर तुम्ही माझ्यावर जळणार आहात, कारण जिचे व्हिडिओ आपण फक्त इंस्टाग्रामवर बघत होतो, तिचा गोड आवाज ऐकत होतो. मला असं वाटतं त्या रेसिपींपेक्षा सुद्धा तिच्या आवाजावर तुमचं जास्त प्रेम आहे, कारण माझे तिच्या आवाजावर जास्त प्रेम आहे. अशा आरतीच्या घरी मी आता आले.
<laughs> हॅलो.
हॅलो, कशी आहेस?
मस्त, एकदम मस्त.
खरंच जळणार आहेत सगळे माझ्यावर, कारण ना आम्ही फक्त तुझ्या त्या रेसिपीज बघतो, इतकं छान शूट केलेलं असतं, इतक्या छान त्या रेसिपी तर सुंदर असतातच, ते सगळं खायची इच्छा होते तुझ्यामुळे, आणि त्यात तो गोड आवाज.
<laughs> <chuckles> मी तुला म्हटलं ना मगाशी, तू आल्या आल्या मला जे म्हटलंस आवाजाचं, एकदा माझ्या नवऱ्याला विचारून बघा. हा आवाज थोड्या वेळासाठी ठीक आहे, दिवसभर जेव्हा ऐकायला लागतो.
<laughs> नाही, आम्हाला आवडेल, कारण प्रेमात होता मी तुझ्या आवाजाच्या.
<laughs> Thank you.
त्यामुळे मी खास आज दसऱ्यानिमित्त, मला खात्री आहे की 9 दिवस तुम्ही तुमचा उपवास झाला असेल किंवा रोज 9 दिवस तुम्ही गोड पदार्थ खाल्ले असेल, आणि आता दसरा, दसरा म्हटलं की गोड आलंच पाहिजे, जेवढं ताटात गोड असलंच पाहिजे.
हो. पाहिजेच. हो.
पण आता काय करायचं वेगळं, दरवर्षी काय करायचं, श्रीखंड करायचं का? आता गेल्या वर्षी पण श्रीखंड खाल्ला, तर या वर्षी पण आंबा झाला, आता वेगळं.
<laughs> आणि नुसते गणपती होऊन गेलेले असतात, त्यामुळे सगळ्या प्रकारचं गोड खाऊन झालेलं असतं आपलं.
हा, खाऊन झालं. आणि त्यात नवरात्रीचे 9 दिवस परत गोड आहेत, मग यावेळी काय वेगळं करायचं?
हो.
तर मला असं वाटलं वेगळं म्हणजे आपण डायरेक्ट आरतीलाच विचारू, कारण तिच्या डोक्यात छान कल्पना असतात, त्यामुळे आपण थेट तिच्याकडे आलेलो.
<laughs>
तर आरती काय दाखवणार आहेस आम्हाला आज?
आज आपण ना पेढ्याच्या पोळ्या करूयात.
ओके, हा,
पेढा बर्फी, म्हणजे त्या साधारण त्याचं लॉजिक काय, सणावारामध्ये आपण एकमेकांच्या घरी जातो तर खूप वेळेला आपण गिफ्टिंगमध्ये काय देतो, तर पेढे बर्फी देतो.
पेढे देतो. हो
तर एवढ्या त्या सगळ्याचं करायचं काय? मग पूर्वी जसं खव्याच्या पोळ्या खास खवा विकत घेऊन केल्या जायच्या, तसं आता मी त्याचा एक शॉर्टकट शोधलाय की सगळं एकत्र करून पेढ्याच्या पोळ्या म्हणतो आम्ही त्याला.
हा, हो हो,
आई करायची माझ्या, तर ते आम्हाला खूप आवडतात, सो ते ट्राय करूयात.
क्या बात आहे. मग अजून एक मला तुझी खासियत आहे की खूप सोप्या पद्धतीने तू ते दाखवतेस, म्हणजे किती अगदी किती मोठा पदार्थ असला तरी सुरळीच्या वड्या पण जी एवढ्या सोप्या पद्धतीने करू शकते, ती जगात काही सोपं करू शकते.
<chuckles> <laughs>
त्यामुळे आज मला असं वाटतं ही एक सोपी पद्धतीची सगळ्यांना येईल.
हो, काहीच नाही, आपण पोळी नॉर्मल पोळी करतो तशी किंवा पराठा करतो तसंच आहे. पुरणाच्या ऐवजी फक्त पेढ्याचं सारण भरायचंय त्याच्यात, इतकंच आहे ते. आणि खरं सांगा, ओव्हरऑलच आपण प्रेप थोडं करून ठेवलं ना कुठल्याही रेसिपीचं, तर खूप सोपं पडतं सगळं करायला.
बरोबर. आरती, पेढ्याच्या पोळ्या खायला फार उत्सुक आहे मी, कारण मी कधीच खाल्लेले नाहीये. मग पटकन किचनकडे जाऊया.
चला, लगेच फार वेळ लागणार नाहीये, त्यामुळे जाऊयात किचनकडे.
हा, चलो.
हे किचन आहे माझं.
<laughs> तुझं घर मुळातच खूप सुंदर आहे. म्हणजे आम्ही जेव्हा आलो तेव्हा झालं वाव, मला असं की आधी घर करूया का मग रेसिपी शूट करूया का, इतकं सुंदर घर आहे आणि त्यामुळे किचन हे सुंदर.
Thank you, thank you. <laughs>
किती मला वाटतं हे सगळी तुझी आवड आहे, हे सगळं डेकोरेशन
हो, म्हणजे मला जितकं बाकी काम करायला आवडतं, म्हणजे ऍक्टिंग असेल किंवा कलर छाप माझ्या ब्रँडचं असेल किंवा आता रील्स असतील, कुकिंग असेल, तितकंच पॅशनेट मी माझं घर सजवणे आणि नीट ठेवण्याच्या बाबतीत आहे. सो मला असं 4 दिवस काम केल्यावर 2 दिवस घर नीट करायला, छान ठेवायला हे लागतातच.
<laughs> लागतात. पण मग हे सगळं डिझायनिंग किंवा इंटेरियर हे हा सगळं तू.
आम्हीच केलंय, मी, माझा नवरा आशुतोष, आम्हीच.
ओके, मग आपण रेसिपीकडे जाऊया. ओके, मला आधी साहित्य सांग काय काय लागेल.
चला हे बघ. सो पेढ्याच्या पोळ्या आहेत, त्यामुळे पेढे हवेत. आणि असं स्पेसिफिक काही नाहीये, तुम्ही काय कुठली जी अवेलेबल असेल पेढे बर्फी एकत्र कंबाईन करून काही घेऊ शकता.
ओके, अच्छा, बर्फी घेतली तरी घर
जे काय घरी गोड येतं आपल्याकडे, म्हणजे अंजीर बर्फी, काजू कतली, पेढे, कलाकंद, हे सगळं एकत्र करायचं जे काय.
ओके, तुमच्या आवडीची गोष्ट घ्या आणि करा.
हां, सो माझ्याकडे आता पेढे होते, ते मी आणले पहिल्या दिवशी, देवी पुढे ठेवतात म्हणून आम्ही आणले होते थोडेसे.
हा. हा.
सो ते आहेत. कणिक नॉर्मल आपण जी कणिक पोळीला मळतो ती कणिक आहे, काही त्याच्यात वेगळं काही घालायचं नाही. साधे पीठ आहे, म्हणजे पोळी मळण्यासाठी जे लागेल ते.
पोळ्यासाठी.
पिठी साखर आहे. जर आपल्याला, कारण काही पदार्थ थोडे कमी गोड असतात आणि सारण भरल्या म्हणजे पोळीचं आवरण असल्यामुळे ते थोडे कमी गोड लागू शकतात, तर जर जास्त गोड खायची हौस असेल तर थोडी पिठी साखर ऑप्शनल आहे, पिठी साखर घालू शकता तुम्ही जर खूप पट्टीचे गोड खाणारे असाल तर.
ओके. बरोबर. पण हे ऑप्शनल पण असेल ना की? हा. <laughs> हा.
आमच्याकडे लागतं गोड पदार्थ, खूप गोड लागतो, त्यामुळे वेलची पुडे थोडीशी चवीला, हे वरतून टाकायला थोडे ड्रायफ्रुट्स.
अच्छा, हो. ओके.
आणि मी ड्रायफ्रुट्सची पावडर पण करून ठेवते की राघवच्या कुठल्याही खाण्यापिण्यात ती थोडी थोडी जावी. तर आता हे सगळंच असल्यामुळे काहीतरी त्याच्यात एक हेल्दी ऑप्शन म्हणून थोडी ड्रायफ्रुटची पावडर एखाद दुसरं, अगेन ऑप्शनल आहे, तुम्ही टाकलीच पाहिजे असं काही नाही.
ओके, हा.
आणि तूप आहे, कारण की तुपात आपल्याला ती सगळी भाजून घ्यायची आणि वरतून पण तूप पाहिजेच.
वाजवून घ्यायची. ओके, हे साहित्य झालंय, कृतीला सुरुवात करूया.
येस, वळूयात लगेच.
पहिलं काय?
सगळ्यात पहिले तर आपण आता हे पेढे आहेत ते कुस्करून घेऊयात जरा. तर तुम्ही हे सगळं मिक्सरमध्ये पण काढू शकता, पण काही गरज नाहीये, म्हणजे अगदीच मऊ असतं. काही मिठाया जर तुम्हाला वाटल्या थोड्या हार्ड आहेत, एकत्र यायला हे होईल, तर मिक्सरमध्ये काढून ठेवू शकता.
राघव खातो की नाही हा पदार्थ?
हो, म्हणजे काय, गोड तो त्याला गोड तिखट दोन्ही तेवढंच आवडतं, त्यामुळे. आणि तो पक्का खवय्या आहे, म्हणजे कधीतरी असं दिसायला तो पदार्थ चांगला नसेल ना, कोथिंबीर टाकली नसेल वरून वगैरे, तर असं हे असं का दिसतंय, इश, जरा हा म्हणजे नीट नेटकं पाहिजे त्याला प्रॉपर.
हा हा. म्हणजे हा, तो आईवर आहे म्हणजे ना.
<laughs> चांगलं आहे, फूडी असलं पाहिजे.
<laughs> कारण
शेवटी आपण सगळं खाण्यासाठी करतो, त्यामुळे ते महत्वाचं आहे बाबा.
असं Correct correct.
So हे आता कुस्करून आपलं झालंय.
हम्म.
लागेल तसं आता थोडीशी पिठी साखर टाकते,
ओके.
म्हणजे शास्त्र म्हणून असं काही टाकायलाच पाहिजे असं नाही.
हा.
थोडी वेलची पूड. पण काय आहे, ह्याचा गोडवा आहे, पण आता मी ड्रायफ्रूट पावडर टाकते ज्याच्यात जे गोड नाहीये, तर मग ते बॅलन्स करायला म्हणून चमचाभर ते पण टाकलंय.
हम्म हम्म हम्म. नाही, बरोबर. की वा.
आता परत एकदा मिक्स करून घेते. आता हे तुम्हाला थोडं कमी म्हणजे कोरडं वाटलं तर थोडंसं पाणी शिंपडू शकता किंवा तूप घालू शकता,
हम्म हम्म. तूप, हा हा. ते लाटायला पण सोपं जाईल करायला.
सोपं पडेल.
हा.
बरोबर. मी आता ह्याच्यात एक थोडंसं तूप घालते.
अरे ते आता मला वाटतं मिश्रण रेडी झालं आहे.
रेडी झालंय सारण, रेडी झालंय आपलं.
हो चालेल. ह्याच्यात मला असं वाटतं गुठळ्या राहता कामा नाहीत का लाटताना की ओके होऊन जातं?
ते अगं ते खूप मऊ आहे, त्यामुळे ते लाटताना होऊन जाईल.
हा.
तुम्हाला म्हणून म्हटलं मिक्सरला काढायचं असेल तरी काढू शकता, पण हे काही तसं काही, कारण की इव्हेंच्युअली आपल्याला भरताना असा गोळा करून भरायचा आहे, सो चालूच शकतं.
हम्म हम्म. गोळा, बरोबर. ओके, आता नेक्स्ट.
लाटायला घेऊयात आपण, या साईडला जाऊ.
ओके, या साईडला.
सो हे मळलेली कणिक आहे, साधारण एवढ्या साईजचा आपल्याला त्याचा गोळा तयार करायचा आहे. थोडी जाड असते ही पोळी, त्यामुळे त्यानुसार आपण कणिक थोडी जास्त घ्या. साधारण या साईजचा गोळा घ्यायचा आपण आणि साध्या पिठात बुडवून
हा. आपण पुरणपोळीला तसं.
करतो तसंच थोडं पीठ लावून घेतलंय मी आणि आता त्याच्यात सारण, चांगला मोठा गोळा घ्या सारणाचा.
हम्म हम्म. लाटणं कठीण जात असताना ग पुरणपोळी किंवा हे असं बाहेर येण्याचे चान्सेस जास्त असतात.
हो, पण हे परत हे कोरडं आहे ना, त्यामुळे तेवढं बाहेर येणार नाही ते.
हा हा. ओके.
मुळातच पोळी, पहिली पोळी कधी लाटलेली आठवते?
शाळेत असतानाच, चौथी पाचवीत असेन म्हणजे मी कदाचित, तेव्हापासूनच आईबरोबर असं मला आवड होती, माझ्या बहिणीला पण मला पण.
आवड आहे. हा हा.
ॲक्च्युली सगळ्यात पहिला जर मी किचनमध्ये काही केलं असेल तर ती पोळी होती.
ओ.
<laughs> जे आता मला अजिबात आवडत नाही करायला. बाकी तू काहीही करायला सांग, पोळी भाकरी जरा.
<laughs> हा. आणि पुरणपोळी?
पुरणपोळी खूप नंतर केली. म्हणजे माझं आणि आशुतोष माझ्या नवऱ्याचं जेव्हा ठरलं
हा हा हा.
तर तेव्हा ना लगेचच म्हणजे आम्ही घरी सांगितलं आणि आम्ही लगेचच तो 2-4 दिवसात इजिप्तला जाणार होता, त्याचा एक शो होता म्हणून.
अच्छा. हा
तर जाताना मग काय काय खाऊ द्यायचा वगैरे, काकूंचं त्याच्या आईचं सगळं सुरू होतं, चिवडा, चटण्या, लोणची आणि मग पुरणपोळ्या पण त्याला आवडतात म्हणून.
हा हा.
तर तेव्हा मी पहिल्यांदा त्यांच्या देखरेखीखाली पुरणपोळी अशी लाटली, प्रॉपर केली.
हो. अरे वा.
तो चाललाय वगैरे थोडं इम्प्रेशन.
इम्प्रेशन.
<laughs>
वाव. पण मग त्याला काय आवडतं सगळ्यात जास्त तुझ्या हातचं?
त्याला सगळंच आवडतं. तो मुळात ना पोळी भाजीवाला आहे.
अच्छा.
त्याला असं फॅन्सी गोष्टी फार कॉन्टिनेंटलवाला तो नाही आहे.
नाहीच आहे. हा.
त्याला इंडियन जास्त आवडतं आणि त्यातून तू एक पोळी आणि I mean 3 पोळ्या आणि कुठली एक भाजी दे, चटणी दे, बास झालं.
हम्म.
त्याला काही लागत नाही त्याच्या पलीकडे.
सुखी.
पण खातो आवडीने केलेलं सगळं. सो
कारण बायको एवढी सुगरण आहे काय, म्हणजे त्याला न आवडणारी गोष्ट आहे तो आवडीने खाईल इतकं असेल.
<laughs> पण कधी कधी ते जे एक्सपेरिमेंटेशन त्याचं जरा असं होतं की बस बस साधी खिचडी टाक आता.
<laughs> कोणता असा एक्सपेरिमेंट चुकलाय?
म्हणजे तो ना असं जे रामेन वगैरे असं सगळं जे मला, राघवला, माझ्या मित्र-मैत्रिणींना हे आम्ही सगळे खातो.
हा हा हा.
तर त्याला एक उंदीर पळाला आहे मागे.
<laughs> आपण
त्याला असं तो 1 दिवस 2 दिवस खाऊ शकतो.
हा.
रोज-रोज असं ते पदार्थ नाही.
अच्छा.
सो ही आता लाटून झाली, ही थोडी जाडच असते कारण की सारण आहे त्याच्यात आणि जाड असेल तरच ते सारणाची छान चव लागेल.
हम्म हम्म. सारण आतमध्ये. ओके.
ओके. ही आता गॅस मोठा करते, आधी बारीक होता.
खाली हम्म. खाली तेल तूप असं काही पण?
नाही तर पलटल्यावर टाकायचं. काय रे मनी, येतो बघायची तुला?
हाय.
आल्या बघायचंय का?
ए, तू खाणार आहेस हे?
नाही, माझं जेवण झालंय म्हणाव.
का रे?
इथे बस.
कुठे बसू?
इथे.
तिथे बसू?
इथे बसायचंय. हा, त्याची ही जागा आहे.
अच्छा, तिथे बस. ओ.
सो तो सगळं स्वयंपाक करताना इथून बघत असतो आणि माझ्याबरोबर फोडणी बिडणी देतो.
<chuckles> काय म्हणते?
हा, म्हणजे असं त्याला सगळं असा हात ममवाला फोडणी येते.
हे टाक असं वगैरे. हा. <laughs> किती गोड आहे. ए राघव, तुला आवडतं आईने केलेलं खाऊ खायला?
आता हे मी पलटते कारण की थोडं फुगायला लागली ही पोळी आता.
हा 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 हा. फुगू द्यायची नाही.
नाही, थोडी अर्धी फुगली की ए ए राघव नको, असलं काही करू नकोस बाबा.
फुगली. हा. पण
आणि आता भरपूर तूप,
अर्ध प्रोसेस झाल्यानंतर थोडं तूप.
तूप.
वाव, वास किती छान आला.
<laughs> खमंग तुपाचा, वेलचीचा.
<laughs> मस्त खमंग. हा, आहा.
राघव तू उत्तर खाली आता.
राघव तू इकडे माझ्याशी गप्पा मारी आहे.
हे असं चालेल का राघव, सांग मला. छान एका बाजूने मस्त खरपूस भाजली गेली.
वाव, आता मी थांबूच शकत नाहीये.
<laughs> झालीच आता, काय त्याला काही फार वेगळं लागत नाही.
<laughs> ओहो, मस्त. मला वाटतं पुरणपोळीपेक्षा हे सोपा ऑप्शन आहे.
सोपा ऑप्शन आहे, पटकन कोणीही करू शकतो असे. म्हणजे तू बघितलं असेल लाटण्यामध्ये पण असं की फार टेक्निक आहे असं नाही, थोडं हलक्या हाताने लाटायचं एवढंच.
हा, म्हणजे ज्यांना पुरणपोळ्या जमत नाहीत ना त्यांनी हे करावं,
हे करावं. हो, गुळाची पोळी, पुरणपोळी ते कसं जरा तुम्हाला ती टेक्निक नीट समजावी लागते, ते बाहेर येऊ शकतं.
जायला लागतंय. हा,
हे आलं तरी अजून खमंगच लागतं म्हणजे. तर हे झालंय आपलं.
वाव,
आता मी प्लेटमध्ये काढते आणि
त्याच्यावर
छान अजून तूप टाकायची गरज आहे असं मला वाटत नाहीये.
गरजच नाही, नाही, नाही.
आणि it's done.
Wow, किती सुंदर. आणि मी म्हटलं ना की तुम्ही जळणारच माझ्यावर <laughs> ते याच कारणासाठी.
<laughs>
वाव, कमाल आहे हे. आणि आता मी हो हो, म्हणजे माझी आई खुश होईल <laughs> की संचिताने काहीतरी छान केलंय.
सोपी आहे की नाही, तूही करू शकतेस. <laughs> अगदी. आणि असं प्रॉपर सणावाराचं पक्वान्न वाटतं आणि फार आपल्याला त्याच्यात लाटण्यापलीकडे काही कष्ट नाही.
खरंच काही करत नाही, कष्ट नाहीयेत आणि घरातलं जे आहे त्याच्यात आहे.
अगदी अगदी.
पेढे टाकायला नकोत, जास्त खाऊन डायबिटीस व्हायला नको <laughs> आणि काय करायचं हा प्रश्नच नाही.
<laughs>
आता मला वाटतं हा प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मिळालंय, हा प्रश्न मिटलाय.
बरोबर. म्हणजे तुला सांगू, मी कधी कधी तर सोनपापडी वगैरे तेही थोडंसं जे जे मिठाया येतात सगळे एकत्र सारण करायचं आणि त्याच्या या पोळ्या करायच्या.
ओ, खरी सुगरण, खरी सुगरण आहे ती.
<laughs>
त्यामुळे कशात काय घालायचं, कुठून काय करून जुगाड करू शकतो हे बरोबर.
<laughs> जुगाड जुगाड.
वाव, पण हा जुगाड कमाल आहे आणि मस्त आहे. मी आता नाहीच थांबू, जाऊया ना आपण बाहेर, प्लीज खाऊया, टेस्ट करूया.
चला टेस्ट करायला. <laughs> चला
चला टेस्ट करूया, खाऊया.
लगेच तुझ्याचसाठी आहेत, त्यामुळे टेस्ट करून बघ आणि मला सांग कसं झालंय.
येस, नक्की.
मी धरते, तू खा.
हा
<laughs> गरम असतील हा फक्त. आणि ते काय खवा असा वितळतो, त्यामुळे तो गरम गरम खाल्ला तर चिकटेल जिभेला.
हा, गरम राहत.
Nice. <laughs>
चुम्मा आहे तुला ह्याच्यासाठी. <laughs> प्रचंड सुंदर आहे आणि गोड आहे, त्यामुळे प्रॉपर गोड आहे.
Thank you, thank you. हां, प्रॉपर गोड पाहिजे.
हा सुंदर झालाय. म्हणजे हा दसरा स्पेशल आहे या पेढ्यांमुळे आणि या पेढ्यांच्या पोळ्यांमुळे.
Thank <laughs> आणि ही एक पण आपलं पॅक होतो आपण त्याच्यात प्रॉपर.
ऍक्च्युली मी आता तेच म्हणत होते, कारण ते गोड असल्यामुळे तुम्ही हेवी आहे, त्यामुळे एक खाल्ल्यावर बास आहे.
हो, हो. त्यामुळे तुम्हाला खूप पदार्थ दसऱ्याला करायची गरज नाही. एक छान भात सार, असा मसाले भात सार आणि हे एवढं केलं तरी बास आहे.
वाव, मला असं वाटतं या दसऱ्याचा नाही पुढच्या अनेक सणांचा प्रश्न सुटलाय.
<laughs> आणि घरी येणाऱ्या मिठायांचं काय करायचं ते सगळ्यात जास्त महत्वाचं आहे.
<laughs> जे
त्याचा प्रश्न सुटलाय.
येस, त्याचा प्रश्न सुटलाय. वाव, मस्त आहे. हे मी सगळं नंतर संपवणार आहे, नाहीतर तुमच्यासमोर नाही खात मी, पण मी हे सगळं नंतर संपवणार आहे हे.
<laughs> अगदी इथे ठेवतेय.
येस, पण मला सांग आरती की कसं नवरात्र कसं होतं हे यावेळी, काय स्पेशल होतं? आणि सगळ्यात आधी कॉंग्रॅच्युलेशन दशावतारसाठी.
Thank you, thank you so much.
मला वाटतं दशावतारमुळे हे नवरात्र जास्त स्पेशल झालंय.
हो, अगदी, अगदी. मी खरं सांगू, माझ्यासाठी गेले 2-4 वर्षापासून नवरात्र अजूनच जास्त स्पेशल झालंय, कारण की राघवचा जन्म नवमीचा आहे. तो नवव्या दिवशी झालाय.
ओ हा
आणि खरं तर अख्खं नवरात्र मी अंडर ऑब्झर्वेशन होते प्रेग्नंट असताना, की मी नवरात्रीच्या म्हणजे घट बसतात त्या दिवशी ऍडमिट झाले, अंडर ऑब्झर्वेशन होते आणि 9व्या दिवशी असं डॉक्टरांनी सांगितलं की आपल्याला आता अजून नाही थांबू शकत, आपण करावंच लागणार.
हा हम्म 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 हा बरोबर.
तो प्रीटर्म होता. आणि आमचं झालं होतं की एक दिवस थांबा, दसरा जरा चांगला दिवस आहे.
दसरा हा हा हा
तो ते म्हणाले असं काही नाही, आपल्याला आज करावंच लागणार आहे. सो आणि त्या हॉस्पिटलमध्ये त्यावेळेस सगळ्या मुलीच होत होत्या, कारण की अर्थात नवरात्र होते आणि हा एकटाच मुलगा झाला होता.
नवरात्र हा
सो आमच्यासाठी तो कृष्ण आला खरंच, <laughs> राघव आला.
कृष्ण आला होता, एक आला होता. वाव, राघव आला. वाव. आणि यावर्षी दशावतार आहे, त्यामुळे अजून एक निमित्त मिळालं नवरात्र सेलिब्रेट करण्यासाठी.
हो हो, अगदी. त्यामुळे मला म्हणजे नवरात्र स्पेशल झालीच आहे राघवच्या जन्मापासून. आणि यावर्षी इतका छान, म्हणजे दशावतारच्या बाबतीत मला असं वाटतंय ना, सगळेच जण महाराष्ट्रातले सोहळा म्हणून साजरा करतायत. सिनेमा, एक मराठी चित्रपट इतक्या प्रेमाने आपलासा करून घेतलाय आणि फक्त महाराष्ट्रात नाही तर त्याच्या बाहेर परदेशात पण सगळे शोज हाऊसफुल जात आहेत, वाढवले जात आहेत.
हो.
सो खूप अभिमानास्पद गोष्ट आहे ही आपल्या फ्रटर्निटीसाठी पण आणि माझ्यासाठी की मी त्या फिल्मचा एक भाग आहे.
वाव. खरंच तू आता म्हणालीस तसं की आम्ही प्रेक्षक म्हणून जरी बघितलं तरी आम्हाला ते छान वाटतं, आपलं कोकण, आपल्या कोकणातलं हे सगळं आहे आणि हा सिनेमा चालला पाहिजे.
हो, अगदी अगदी.
हे खूप आधी म्हणजे ट्रेलर यायच्या आधीपासून होत.
लोकांच्या मी तेच म्हणते, कुठल्याही प्रोजेक्टच्या बाबतीत ना काय एनर्जीज एकत्र येतात, कास्ट अँड क्रू असेल किंवा आता ट्रेलर जसं तू बघितल्यानंतर ऑडियन्सची पण एक पॉझिटिव्ह एनर्जी असते, एक वाईब असते जी पास ऑन होते. ते सगळंच या प्रोजेक्टच्या बाबतीत वर्क झालंय असं मला वाटतंय.
बरं. आणि मस्त दिलीप सरांबरोबर काम करायची संधी मिळाली.
हो, म्हणजे सगळेजण इतके मातब्बर कलाकार आहेत सगळे, पण असं चू पण केलं नाही. आम्ही दिवस रात्र जंगलात, नदीत, पाण्यात कुठेही शूट केलंय, पण इतक्या आनंदाने आणि हसतमुख चेहऱ्यांनी सगळ्यांनी एकत्र येऊन ते प्रोजेक्ट पूर्ण केलंय ना की ते सुबोध, सुजय आणि ओंकार जे प्रोड्युसर्स आणि रायटर डिरेक्टर त्यांचं प्रोजेक्ट आहेच, पण त्या बरोबरीने सगळ्यांनी मिळून ते उभं केलंय.
वाव, मला वाटतं की हा क्षण फार गोड आहे आणि तो हे आपण हे छान गोड पदार्थ खाऊन सेलिब्रेट करायला हवा.
हो, अगदी. <laughs> आता मी थोडंसं
तर मी तुला भरवणार आहे, त्यामुळे हे दशावतारचं हे सेलिब्रेशन आहे मला वाटतं.
Thank you, चांगलं आलंय.
<laughs> मस्त झालं ना?
<laughs>
Thank you. Wow, thank you, thank you so much.
Thank you, तुम्ही इथे आलात, तुमची टीम, आणि एक पटकन का होईना, क्विक का होईना आपल्याला रेसिपी करता आली, ते सेगमेंट करता आलं. So I am really happy.
Thank you. आणि तुम्हा सगळ्यांना दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा.
<chuckles>
आणि हा पदार्थ नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये आम्हाला सांगा की तुम्ही हा कसा वाटला, तुम्ही केलाय का?
कसा वाटतोय आणि तुम्ही कुठल्या कुठल्या बर्फ्या वापरल्या ते पण सांगा.
हा, नेक्स्ट टाइम तू त्या हे ट्राय कर.
पेढे बर्फी काय वापरलंय. <laughs> हो, thank you.
<laughs> Thank you.